अरे बाप, परत परत एवढी भयानक गर्दी, काय विषय सांगतो तुम्हाला समोर. तोपर्यंत तुमच्या भावाला डायरेक्ट फॉलो द्या ना करून. काय म्हणता पोट्टे, जय शिवराय. आपण चाललो होतो ना कपडे घ्यायला आपल्यासाठी. पोट्टे सगळ्याला मायकून जय दिवाळी ना दादा. आणि मी आपल्या आतंकवाद्याला घेऊन डायरेक्ट निघालो ना बा दुकानासाठी. तर सदर बाजारच्या मेन लाईन मध्ये एवढी भयानक गर्दी की गाडी टाकणं मुश्किल झालं ना इथं. तर असं वाटून राहिलं की पूर्ण लोक आताच निघाले की काय. आपल्या बाजारातलं हे दुकान कोणतं आहे तुम्हाला माहिती आहे काय? माहित असेल तर कमेंट बॉक्स मध्ये एकदा टाकून द्या. आम्ही तर आमच्या हातानंच पायनं चालू करून दिले तर बा. एकदम जबरदस्त मध्ये घालून पाहिले ना. मग तुम्हाला कोणतं चांगलं वाटलं आणि कसा दिसून राहिला तुमचा भाऊ, एकदा कमेंट बॉक्स मध्ये टाकून देता रे बा. एकदम जबरदस्त कुर्ते होते ना भाऊ, पाहता पाहता माझ्या डोकं खराब झालं ना. मी कोणतं घेतलं आणि काय घेतलं सांगतो तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग मध्ये. आणि आपल्या घराची राहिली ना लाइटिंग लावायची, आणि तुमच्या भाऊ ना डायरेक्ट लाइटिंग वाइटिंग टाकणं चालू करून दिलं ना, खतरनाक मध्ये लावून दिलं ना तुमच्या भावानं लाइटिंग. घराला तर एकदम सुंदर दिसून राहिले ना भाऊ. परतवाड्याच्या नेहरू मैदान मध्ये एवढं खतरनाक फटाक्याचं मार्केट भरतं ना. आलो होतो भाऊ आपल्या आतंकवाद्यासोबत तिथं. एवढे दुकान आहे ना, तुम्ही थकून जासान पण फटाक्याची दुकानं संपत नाही ना. श्री फटाका सेंटर हे तर आपल्या माणसाचं होतं ना भाऊ, म्हणजे मयूर दादाचं ना दादा. इथं जे चारशेची लढ आहे ते फक्त दोनशे रुपयात भेटून राहिली ना, त्यांना डिस्काउंट झालं. मी आता घेऊन घेतलेलं बा इथून. तुम्ही कधी येऊन राहिले इथं? भेटू आता डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉग मध्ये. सध्या टाटन बाबा नाद करती का.
तरी गोडीत लक्झरी गाडीत आलोय मेहू डॉन.